वरिष्ठ मातेवर मंगलदास बांदलांवर पक्षामध्ये कशाची जबाबदारी आहे मलाही विचारावं लागेल माननीय जयंत पाटलांना कारण कुठल्या बातम्या मला कुठला राष्ट्रवादी आता दोन आहेत ना मला काही यातली माहिती नाही काही राज्यसभेची आता तुम्ही कुणाचं ऐकून लावली त्या व्यक्तीला विचारा ना मला काय झालं मी तर काय तुम्हाला सांगितलेलं नाही काही राज्यसभेचे उमेदवार जे आहेत ते जाहीर झाले चंद्रकांत इलेक्शन आम्ही ज्या सीट महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत त्याची माहिती आम्हाला देशमुख साहेब आणि माननीय जयंत पाटलांनी दिली त्याच्यानंतर प्रचारातला सगळ्यांचा वेळ त्याचं नियोजन महाविकास आघाडीच्या पुढच्या सभा आदरणीय पवार साहेबांचं अरविंद केजरीवालजींशीही बोलणं आत्ताच झालं अरविंदजी आणि त्यांची सगळी टीम ही आणि आपण सगळ्यांनी एकत्र कसं काम करायचं इंडियाचे कुठले नेते प्रचारासाठी महाराष्ट्रात येणार महाविकास आघाडीचं जे पुढचे नियोजन असेल त्याच्यासाठी आदरणीय पवारसाहेब माननीय उद्धवजींशी बोलणार त्याची चर्चा तर उद्या पर्वामध्ये माननीय उद्धवजी आणि आदरणीय पवारसाहेब भेटणार आहेत त्याच्यानंतर काँग्रेसच्या वतीने मग काँग्रेसच्या वतीने कोण बोलणार हे म्हणजे इन्चार्जीस कसे महाराष्ट्रासाठी होणार आमच्या सगळे जे कॅन्डिडेट्स कॅन्डिडेटचा प्रचार कुठले मोठे नेते जे इलेक्शन कदाचित लढणार नसतील म्हणजे आद आदरणीय पवारसाहेब काय लोकसभा लढणार नाही तर ते कुठला कुठले प्रचार करणार सोनियाजीना येता येईल का, का। राहुलजी किती वेळ देणार उद्धवजी किती वेळ देणार बाळासाहेब थोरात किती वेळ देणार अशी एक जनरली सगळी प्रचार म्हणजे लोकसभा साठी ज्या जे काही विषय आहेत त्याची सविस्तर चर्चा आज सगळी जी माहिती आम्हाला माहिती नव्हती कारण महाविकास आघाडीच्या मिटिंगला माननीय जयंतराव माननीय देशमुख साहेब आणि जितेंद्र आव्हाडजी जातात त्यामुळे आम्हाला काही डिटेल्स माहिती नसतात तर ती सगळी माहिती आम्हाला माननीय जयंत पाटील आणि देशमुख साहेबांनी चिन्हा संदर्भात काही चर्चा झाली का किंवा चिन्हासाठी आम्ही कोर्टात जाणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाची स्थापना फाउंडर मेंबर आदरणीय पवारसाहेब आहेत त्याच्यामुळे फाउंडर मेंबरकडून अदृश्य शक्तीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने हा पक्ष काढून घेतला हा चुकीची घटना आहे मी अन्याय म्हणणार नाही पण अन्याय एवढ्यासाठीच म्हणणार नाही कारण का लोकांना वाटेल अन्याय म्हटलं की आम्ही वीक आहोत आम्ही वीक नाही आहोत आम्ही मेरिटवर पास होणारे लोक आहोत आम्ही कधीही पेपर कॉपी करून पास झालेलो नाही त्याच्यामुळे दुसऱ्याचं हिसकावून घेण्याची आमची प्रवृत्ती नाही आदरणीय पवारसाहेबांनी जेव्हा जेव्हा काँग्रेसशी मतभेद झाले किंवा काँग्रेसमधून साहेबांना जर नोटीस आलेली आहे आदरणीय साहेबांनी नेहमी स्वतःचा पक्ष स्थापन केलेला आहे त्यांनी कधीही कुठल्या दुसऱ्या पक्षावर दावा केलेला नाही त्याच्यामुळे आणि हा पक्षाचे ते फाऊंडर मेंबर आणि फाउंडर प्रेसिडेंट आहेत त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने इलेक्शन कमिशनचा जो निर्णय झाला तो आम्हाला योग्य वाटत नाही अतिशय प्रांजळपणे इलेक्शन कमिशननी जो निर्णय घेतला तो आम्हाला असं वाटतं तो आमच्यासाठी नाही जे वास्तव आहे फाउंडर मेंबर कडून त्यांनी पक्ष काढून घेतला हे आम्हाला अयोग्य आणि दुःखदायक आणि आश्चर्य आम्हाला वाटलं त्याच्यामुळे आम्ही या पक्षाची न्याय घेण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो पाटलांची प्रकृती जी आहे काही चर्चा झाली का कारण नाही नाही राज्यसभेच्या बाबतीत माननीय जयंत पाटील साहेब ते सगळं बघत आहेत जरंगे पाटलांची प्रकृती हलवली त्यांच्या नाकातून नाकातून रक्त ओ माय गॉड रेली हे ट्रिपल इंजिनचं जे खोक्याचं सरकार आहे हे अतिशय असंवेदनशील आहे मग शेतकरी असो दुधाचा भाव असो सोयाबीनचा भाव असो आजही आमच्या मीटिंगमध्ये दूध सोयाबीन कांदा इथेनॉलचे प्रश्न असे अनेक शेतकऱ्याच्या निगडीत जो हमी भाव मिळत नाहीये याची सविस्तर चर्चा आमच्याही मीटिंगमध्ये झाली महागाई बद्दल झाली तुम्ही अतिशय राज्यामध्ये लोकसभा तर आहेच पण त्याबरोबर राजकीय पैशाचे सगळे राजकीय पक्षाची नैतिक जबाबदारी असते की सर्वसामान्य मायबाप जनतेच्या प्रश्नांवर चर्चा करून मार्ग काढणे आजही आमच्या मध्ये सगळ्यांनीच आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन मागितलं देशमुख साहेब म्हणाले की सोयाबीनला पै न्याय मिळत नाहीये अमोल कोल्हे आणि मी आमच्या भागामध्ये दुधाचा प्रश्न असेल कांद्याचा प्रश्न असेल याच्याबद्दल बोललो आमचे सहकारी जे सगळे कारखाने म्हणजे जे नुसते प्रायव्हेट कारखाने नाहीत पण सहकारी कारखान्यांनाही आज इथेनॉलचा जी पॉलिसी आहे त्याच्यात बदल आणल्यामुळे प्रचंड अडचणीत साखर कारखाने आलेले आहेत त्याच्याबद्दलही विचार व्हावा ह्याची सविस्तर चर्चा लोकसभा आणि शेतकऱ्यांच्याबद्दल झाली आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे त्याच्यामुळे झरांगे पाटलांवर जो अन्याय होतो आहे किंवा धनगर समाज मराठा दंग धनगर लिंगायत मुस्लिम समाज रामोशी समाज जी एन टीचे जे समाज आहेत आपले मग भामटा समाज असेल असे असंख्य हे जे समाज आहेत त्यांच्यावर जो अन्याय किंवा ही फसवणूक या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारनी केली ह्याचं मला आश्चर्य वाटत नाही कारण का घरफोड पक्षफोड आईस इन्कम टॅक्स सी बी आय ई डी ही लावणे लोकांना भीती दाखवणे एवढाच उद्योग हे ट्रिपल इंजिनचा खोकार सरकार करत आहे आणि दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन करतायत तिथे काय परिस्थिती आहे त्याचेही व्हिडिओज यायला लागलेत काल काही एक बातमी आली की कुठल्या तरी मोठ्या रिपोर्टरवरही काल अटॅक झालेला आहे अशी एक बातमी फिरत होती त्यामुळे अतिशय चिंताजनक परिस्थिती राज्यात आणि देशात आहे मग आरक्षणाचा विषय असू दे किंवा शेतकऱ्यांचा विषय असू दे अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे हा माझा आरोप आहे या डोक्यावर परिणाम झालाय त्यांना तस झोपू द्या मला राणे साहेब वयानी कर्तृत्वाने खूप मोठे आहेत त्याच्यामुळे खरं तर राणे साहेबांच्या बद्दल तेव्हा त्यांनी एखादं काही बोललं असेल त्याच्यावर वयान ही मी वयानेही लहान आहे आणि सगळ्याच प्रतींनी त्यांच्यापेक्षा लहान आहे त्याच्यामुळे माझ्यावर झालेले जे संस्कार आहेत त्या मर्यादा ठेवून मी नेहमी बोलते त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलणं मला खरं तर आश्चर्य वाटते कारण का मला नेहमी वाटायचं की राणे साहेब हे अतिशय संवेदनशील आहे त्याच्यामुळे त्या काय कॉन्टॅक्ट मध्ये बोलले हे मला माहिती घाई असेल मला कुठलीही घाई नाही मी तुम्हाला पाहिजे तितका वेळ देऊ शकते एका वेळेस एक जर प्रश्न विचारला तर सविस्तर उत्तर मला देता येईल प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरंग्यातून लढण्याची तर विनंती केलेली आहे की जर ते लढण्यास इच्छुक असेल तर आम्ही त्यांच्या बरोबर असू अस मला असं वाटतं ही लोकशाही आहे आणि प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि झरांगे पाटलांचं आत्ता म्हणजे मी प्रकाशजींनाही नक्की फोन करून आणि त्यांच्याशी मार्गदर्शन आणि त्यांच्याशी नक्कीच मी कॉन्टॅक्ट करीन पण झरांगे पाटलांची तब्येत ही आत्ता माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि मी प्रकाशजींच्याही तुम्ही जी मला आज बातमी सांगितली आहे तीही प्रकाशजींपर्यंत पोचवीन की आपण सगळ्यांनी मिळून झरांगे पाटलांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी माणूसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे कारण का जरांगे पाटील या भारताचे नाही महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि आरक्षणासाठी म्हणजे असंवेदनशील सरकार हे जे वागतं अतिशय दुर्दैवी आहे आणि मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि वी जे एन टी समाजाचं भटक्या <coughs> विमुक्त समाजाच्या ज्या जा मागण्या आहेत त्या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत ट्रिपल इंजिन खोके सरकार हे पूर्ण फेल आहे शेतकरी आक्रमक कधी होता जेव्हा त्यांच्यावर प्रचंड अन्याय होतो या देशातले शेतकरी सहनशील आहेत कष्टाळू आहेत आणि काळ्या मातीशी इमान राखणारे आहेत आणि अशा शेतकऱ्यांवर ज्या अमानुष पद्धतीने मागेही आपण बघितलंय की ट्रिपल ए या केंद्र सरकारने जो अन्याय केला त्याच्यानंतर पहिला युटर्न केंद्र सरकारने केला तो या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांमुळे केला आणि आजही जर या आपल्या अन्नदात्यावर अन्याय जर केला आणि त्यांच्याशी चुकीचं काही वागले तर ह्याची फार मोठी किंमत या केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला मोजावी लागते ताई काल काँग्रेसचे प्रभारी असली किंवा काँग्रेसचे नेते पवार साहेबांना भेटले काय चर्चा झाली मी सबसे त्या मीटिंगमध्ये नव्हते मी माझ्या लोकसभा मतदारसंघात होते त्या मिटिंगमध्ये काय झालं याचं मला काय आश्चर्य वाटत नाही कारण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज त्यांना असं वाटतं की त्यांचं राज्य आहे म्हणजे ते कसेही वागू शकतात मग निखिल वागळे असीम सरोदेंवर झालेला सुसंस्कृत पुण्यात हल्ला ह्याच्यात पुणे हे पुण्याचा माझा अभिमान आहे पुण्यात माझा जन्म झालेला आहे त्यामुळे पुण्याबद्दल मला प्रचंड प्रेम आस्था आणि अतिशय सुंदर आठवणी आहेत आणि पुण्याकडे एक सुसंस्कृत सुसंस्कृतपूर्ण म्हणून देश आपल्याकडे बघतो आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाची सत्तेची जी ही मस्ती आहे त्या मस्तीमुळे त्यांनी जो हल्ला केला त्याचा मी जाहीर निषेध आधी केला होता आजही करते आणि बघा कसे डरपोक आहे ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ते तर तिघं ते तर गाड्यांवर दगड मारत होते आणि आमच्या तीन ह्या अतिशय कर्तृत्वान मुली त्या पूर्ण ताकदीने तिथे लढल्या त्यांच्यावर अन्याय करायचा त्यांना मारायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षांनी च्या ह्या अतिशय वीक कार्यकर्त्यांनी केला पण तुम्ही बघा आमच्या तीन पोरी त्या शंभरला भारी पडल्या ही नारी शक्ती आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे तसल्या कार्यकर्त्यांनी एक आणि दुसरी महत्वाची गोष्ट ही लोकशाही आहे जर आम्ही डरेंगे नाही त्यांनी आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालेल भारतीय जनता पक्षाने पण आम्ही त्यांच्या चुकीचे निर्णय घेतात त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने या संविधानासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संस्कार दिले आणि आम्ही छत्रपतींच्या लेखी आहोत शाहू फुले आंबेडकरांच्या लेखी आहोत आम्ही कोणाला घाबरत नाही ना त्यांच्या आईसला घाबरतो ना त्यांच्या गुंडा राजला घाबरतो हे दुर्दैव आहे पण अब्की बार गोळीबार सरकार झालेलं आहे आणि असंच हे ट्रिपल इंजिन सरकार एक गोळीबार सरकार एक क्राईम किती वाढलाय बघा या राज्यात उल्हासनगरची घटना तुमच्याच चॅनलवर आम्ही पाहिली इमॅजिन तुम्ही करा एक सत्तेत असलेला आमदार गोळ्या घालतो दुसऱ्या माणसावर हे काय लावलंय या राज्यामध्ये हा महाराष्ट्र आहे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे जी मारहाण झाली त्यावर नितेश राणे परवा पुण्यात आले होते ते म्हणाले की स्वस्तात परत गेले मला सांगा मला यांचं स्टेटमेंट मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे मला माहिती केली अतिशय असंवेदनशील ट्रिपल एन जी सरकार आहे फक्त खोके द्या ते जॉनी जॉनी येस पप्पा बघितलं ना नाही तुम्ही सगळ्यांनी व्हॉट्सॲप बघितलं ना जॉनी जॉनी येस पप्पा हे सरकार आहे त्याच्यामुळे दुर्दैव आहे की घर फोडा पक्ष फोडा धमक्या द्या गोळ्या घाला लाथा गाला, ला? ही त्यांची ते भारतीय जनता पक्षाची संस्कृती आहे काय झालं त्या भारतीय जनता पक्षाला या पक्षामध्ये अटलजींसारखा देशातला सगळ्यात उच्च नेता होऊन गेला आजही सुषमा स्वराजजी अरुण जेटलीजी प्रकाश जावडेकरजी असे मोठे नेते राजनाथ सिंगजी एवढे सगळे मोठे नेते आम्ही पाहिले तो आम्ही आदर्श म्हणून त्यांच्याकडे पार्लमेंट मध्ये बघायचो मी स्वतः ऑन रेकॉर्ड म्हणलेले पार्लमेंटमध्ये की सुषमाजी प्रकाश जावडेकरजी राजनाथ सिंगजी अल के अडवाणीजी अरुण जेटलीजी यांच्याकडून पार्लमेंटमध्ये सुसंस्कृत कसं वागायचं चांगली चा, भाषणं कधी करायची आम्ही जरी विरोधात असलो तरी त्यांच्याकडून शिकलो आणि हाच आदर्श त्याच भारतीय जनता पक्षाला झाले तरी काय ती ओरिजिनल बी जे पी गेली कुठे काय सगळे कुठून कुठून येतात आणि मला काळजी अशी वाटते की मला कोणीतरी एक व्हॉट्सअप आहे की भारतीय जनता पक्षात ओरिजिनल बी बी आ, जे पक्षामधले कार्यकर्ते होते ज्यांनी कष्ट केले लाट्या खाल्ल्या संघर्ष केला त्यांनी आपले खुर्च्या उचलल्या सतरंज्या उचलल्या त्यांच्यासाठी तेहतीस टक्के आरक्षणाची मागणी होते कारण का तो जो बाहेरून येतोय तो, तो चांदीच्या ताटावर गरम जेवतोय ज्यांनी संघर्ष केला तो कुठेतरी कोपऱ्यात असे अशी परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षावर प्रकाश आंबेडकर आंबेडकर हो परवा परवा मी बोलले त्याच्यात आली असेल तर चांगली आयडिया होती परवा बोलले मी थँक्यू इन इंग्लिश अलग यार

लोकसभा और किसानों पे होने वाले अन्याय फिलहाल इत्यादि कांग्रेस जो अपना जो जो है वो कांग्रेस में विलीन होने जा रहा है ऐसी चर्चा है चर्चा के बारे में क्या, क्या, थी। क्या थी। कौन कर रहा है मैं तो आप ही से सुन रही हूँ आपके जो पदाधिकारी है मंगलदास जी बांधल उन्होंने कहा कि चर्चा शुरू है मगर हमारे बड़े नेता उनके उसके बारे में उस चर्चा के बारे में बताए मैं मंगलदास जी जरूर फोन करूंगी मंगलदास जी बांधल जो है वो पार्टी में कौन से पोस्ट पे है मुझे पता नहीं मैं पता करके जरूर करूँगी वो नहीं पता वो नहीं तो टीवी पे कौन से चैनल मेरी चैनल वालों से विनती है भैया आपकी क्रेडिबिलिटी कम हो जाएगी मत ऐसे लगाइए न्यूज ऐसी बातें कौन फैला रहा है लेकिन मुझे क्या पता आपने किसका सुन के चैनल पर चलाई बट किसी ने तो लगाई होगी ना तो आपको किसने कहा कौन से चैनल ने पहली चलाई बट कई तो शुरू हुई होगी मुझे क्या पता आपका सोर्स क्या है लेकिन ऐसी बातें जो है फैलाना कितना वो मेरी जिम्मेदारी नहीं आपकी है कार्यकर्ता को कोई आवाज नहीं करूंगी मैं झूठ का तो, तो, तो मुझे हमारे कार्यकर्ता बहुत टफ है भैया वो गॉसिप में नहीं हम देश सेवा के लिए आए गॉसिप के लिए नहीं आए राजनीति में ठीक ये पूरी केंद्र और महाराष्ट्र की सरकार किसानों के खिलाफ है और जिस तरह से पहले भी किसानों पे इन्होंने हल्ला चढ़ाया था आपको याद होगा इस तरह ही ये फिर से ये जो राजनीति चल रही है किसानों के खिलाफ उसका मैं जाहिर निंदन करता रहा हूँ आरक्षण के लिए पाटिल हैं तो उनके तबीयत बिगड़ गई है नाक से ये असंवेदनशील सरकार है ट्रिपल इंजन की खोखे सरकार है आइस इनकम टैक्स सी बी आई ई चला लोगों के घर तोड़ो पार्टियाँ तोड़ो और पैसा बनाओ इसी में ये व्यस्त है और जिन्होंने करप्शन का आरोप बीजेपी किया उनको ही उनके पार्टी में पहले ले लेती है तो बीजेपी की कोई क्रेडिबिलिटी नहीं रही